नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची अपडेट आलेली आहे. आता शेतकऱ्यांना PM किसान योजनेचा हप्ता मिळणार नाही. तर मित्रांनो, कोणकोणत्या शेतकरी मित्रांना PM किसानचा हप्ता मिळणार नाही ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, चला जराही वेळ न घालवता व्हिडिओला करूया सुरुवात. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण आलेलो आहे बघू शकता PM किसान योजनेच्या पेजवरती, पोर्टलवरती. तर चला आपण जाणून घेऊया ती काय आहे अपडेट. तर सर्वात अगोदर जर शेतकरी मित्रांनो आपण जर पाहिलं तर बघू शकता इथं माननीय प्रधानमंत्री 2 ऑगस्ट 2025 रोजी वाराणसी येथून PM किसानचा 20वा हप्ता जाहीर केला. तर 2 ऑगस्टपासून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये PM किसान योजनेचा हप्ता पडण्यास सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, आता आपण जाणून घेऊया अपडेट काय आहे. तर खाली जर आपण पाहिलं तर PM किसान नोंदणीकृत शेतकऱ्यांसाठी eKYC अनिवार्य आहे. OTP आधारित eKYC PM Kisan portal वर उपलब्ध आहे किंवा बायोमेट्रिक आधारित eKYC साठी जवळच्या CSC केंद्राशी संपर्क साधावा. तर ही जे काही जास्त काय महत्त्वाची अपडेट नाही मित्रांनो, तरी ज्यांच्या कोणाच्या eKYC करायच्या राहिलेल्या असतील तर त्यांनी सर्व शेतकऱ्यांनी eKYC करून घेणे गरजेचं आहे. तर आता आपण बघणार आहोत की महत्त्वाची सूचना काय आहे. तर खाली बघू शकता महत्त्वाची सूचना, विभागाने काही संशयित प्रकरणे ओळखली आहेत जी PM किसान योजनेच्या मार्गदर्शक तत्वांमध्ये नमूद केलेल्या वगळण्याच्या निष्कर्षांतर्गत येऊ शकतात. यामध्ये जर आपण पाहिलं मित्रांनो तर एक नंबरचा पॉईंट असा आहे की 1/2/2019 नंतर जमिनीची मालकी घेतलेले शेतकरी, म्हणजे याचा अर्थ असा आहे की 1/2/2019 नंतर ज्याही शेतकऱ्यांनी जमिनी खरेदी केली असेल आता इथून पुढे त्या शेतकऱ्यांना जो PM किसानचा हप्ता असतो शेतकरी मित्रांनो, तो आता हप्ता मिळणार नाही, आता तो हप्ता बंद होणार आहे. आणि 2 नंबरचा जो पॉईंट आहे शेतकरी मित्रांनो बघू शकता, ज्या प्रकरणामध्ये कुटुंबातील एकापेक्षा जास्त सदस्यांना लाभ मिळत आहे, उदाहरणार्थ पती पत्नी दोघेही, प्रौढ सदस्य आणि अल्पवयीन इत्यादी. म्हणजे उदाहरणार्थ मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, जर एकाच घरामधील एकाच कुटुंबामधील जर एकापेक्षा जास्त व्यक्ती जर या योजनेचा जर लाभ घेत असतील तर त्यांना सुद्धा आता ही योजना बंद होणार आहे. प्रत्यक्ष पडताळणी पूर्ण होईपर्यंत अशा प्रकरणाचे फायदे तात्पुरते रोखण्यात आलेले आहेत. अशा प्रकारचे जे प्रकरण आहे शेतकरी मित्रांनो ते आता तात्पुरते रोखण्यात आलेले आहेत. खाली दिलेला आहे मित्रांनो, अधिक माहितीसाठी शेतकऱ्यांना PM Kisan website mobile ॲपच्या युजर स्टेटस KYC किंवा किसान ई मित्र चॅटबॉटवर त्यांची पात्रता स्थिती तपासण्यासाठी विनंती करण्यात येत आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशी होती ही एक महत्त्वाची अपडेट. याच्यात सगळ्यात महत्त्वाची जर अपडेट म्हणलं तर ही एक नंबरची आहे, 1/2/2019 नंतर जमिनीची मालकी घेतलेले शेतकरी, म्हणजे ज्या शेतकऱ्यांनी 1/2/2019च्या नंतर जमिनी खरेदी केलेली आहेत आणि त्यांना जो हप्ता चालू आहे शेतकरी मित्रांनो, आता तो हप्ता आता इथून पुढे बंद होणार आहे. आणि जे कोणी नवीन शेतकरी सुद्धा असतील त्यांना आता या योजनेचा लाभ घेता येणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती घेऊन येत असतो. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.